कर्ली केसांवरती काहीतरी उपाय सांग अशा बऱ्याचशा कमेंट्स तुम्ही नेहमी करत असता. त्यामुळे आज मी तुमच्यासोबत अशा काही हेअर मास्कच्या रेसिपी शेअर करणार आहे ज्या कर्ली केसांसाठी उत्तम ठरतात आणि कर्ली केसांना अजूनच छान त्यांचा जो लुक आहे तो अजूनच एन्हान्स करण्यामध्ये मदत करतात. त्यामुळे हे हेअर मास्क नेमके कोणते या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. हे हेअर मास्क अगदी तुम्ही घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवू शकता आणि वापरूही शकता. त्यामुळे हेअर मास्क नेमके कोणते जाणून घेऊयात. आता कर्ली केस जे असतात ना ते शक्यतो फ्रिझी असतात आणि खूप ड्राय असतात. आता असं नाही म्हणत ते मी की ज्यांचे कर्ली केस असतात त्या सगळ्यांचेच केस कोरडे किंवा ड्राय आणि फ्रिझी असतात. कर्ली केसांमध्ये ऑइली हेअर टाईपसुद्धा असू शकतो, पण शक्यतो मेजॉरिटी ज्यांचे कर्ली केस आहेत ते ड्राय आणि फ्रिझी असतात. त्यामुळे त्या ड्राय आणि फ्रिझी केसांना टेम डाऊन करून छान सॉफ्ट लुक येण्यासाठी हे जे हेअर मास्क आहे ते खूपच उपयुक्त ठरतील. पहिला जो हेअर मास्क आहे तो आहे बनाना हेअर मास्क. तुम्हाला काय करायचं आहे, केळं घ्यायचं आहे आणि ते जे केळ आहे ते पिकलेलं असू द्या, कारण पिकलेलं केळ जास्त चांगल्या पद्धतीने काम करतं. ते केळाची तुम्हाला व्यवस्थित पेस्ट तयार करून घ्यायची आहे, मिक्सरमध्ये तुम्ही बारीक करू शकता आणि या पेस्टमध्ये तुम्हाला 2 चमचे दही मिक्स करायचं आहे, 1 चमचे मध मिक्स करायचं आहे. आता बऱ्याच जणांचे प्रश्न असतील मी मध बोलल्यावरती की मधाने केस पांढरे होतील, तर तसं नाही आहे, मधाने केस पांढरे होत नाहीत. हा एक मिथ आहे, एक अफवा आहे. मधाने केस पांढरे होत नाहीत, उलट केस छान सॉफ्ट होतात आणि केसांमध्ये सुंदर अशी शाईन येते. पण तरीही जर तुमच्या डोक्यामध्ये डाऊट असेल तर मध तुम्ही स्किप करू शकता, not a problem. आणि मधाच्या जागी तुम्ही 1 चमचा कोणतंही तेल वापरा, खोबरेल तेल वापरू शकता, ऑलिव्ह ऑइल वापरू शकता किंवा जे तेल तुम्ही रेग्युलरली वापरता ते तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता बऱ्याचदा काय होतं ना, जेव्हा आपण बनाना हेअर मास्क तयार करतो ना आणि केसांना लावतो तेव्हा ना त्या केळाचे जे बारीक कण असतात ना ते केसांमध्ये अडकतात आणि मग ते काढणं अजिबातच सोपं नसतं. अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, केळ तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते एका कपड्यामध्ये ठेवून ते गाळून घ्यायचं आहे. म्हणजे नारळाचं दूध काढण्यासाठी कसं आपण नारळ किसतो आणि मग तो जो किस आहे तो कपड्यामधून ठेवून त्याच्यातलं जे दूध आहे ते गाळून घेतो आणि मग तो चोथा वरती राहतो. तसंच आपल्याला करायचं आहे. केळ थोडंसं तुम्ही हाताने मॅश करू शकता, त्यानंतर ते एका कपड्यामध्ये तुम्ही ठेवू शकता आणि मग त्या कपड्याच्या मदतीने ते गाळू शकता. जी पेस्ट आहे प्रॉपर ती बाहेर निघेल, म्हणजे ते जे कण आहेत ते त्या कपड्यामध्ये राहतील, हेअर मास्कमध्ये जाणार नाही आणि मग हेअर मास्क काढणं तुम्हाला सोपं होऊन जाईल. आता ही जी पेस्ट आहे त्याच्यामध्ये मग मी जे बाकी इन्ग्रेडियंट सांगितले होते ना, जसं की दही, तेल किंवा मध, ते तुम्हाला यामध्ये मिक्स करायचे आहेत आणि मग तो जो हेअर मास्क आहे तो केसांमध्ये लावून घ्यायचा आहे. 15 ते 20 मिनिटं तुम्हाला हा हेअर मास्क केसांमध्ये तसाच ठेवायचा आहे. केसांच्या मुळांपासून ते अगदी टिप्सपर्यंत व्यवस्थित तुम्हाला तो हेअर मास्क लावायचा आहे. 20 मिनिटात ठेवून मग तुम्ही जो रेग्युलरली शॅम्पू वापरता त्याने तुम्हाला केस धुवायचे आहेत आणि त्यानंतर तुम्ही कंडिशनर आणि सीरम वापरत असाल तर ते सुद्धा वापरायचे आहेत. कर्ली केसांसाठी मी तुम्हाला इन्सिस्ट करेन की कंडिशनर वापरा, कारण कर्ली केस शक्यतो फ्रिझी असतात किंवा कोरडे असतात.
जेव्हा आपण त्यांना प्रॉपर कंडिशनिंग प्रोव्हाइड करतो ना तेव्हा ते केस मऊ होतात. माझे पण केस तसेच आहेत, एकदम कोरडे आहेत आणि खूप फ्रीझी आहेत. त्यामुळे मला सुद्धा कंपल्सरी कंडिशनर वापरावाच लागतो. आणि मी जेव्हापासून कंडिशनर वापरायला सुरुवात केली आहे ना तेव्हापासून माझ्या केसांमध्ये तो फरक मला जाणवला आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा कंडिशनर नक्की वापरत जा. आता नेक्स्ट जो हेअर मास्क आहे तो माझा सर्वात फेवरेट आणि मी तुम्हाला नेहमी त्या हेअर मास्कबद्दल सांगतच असते, तो म्हणजे जवसाचा हेअर मास्क. या हेअर मास्कने सुद्धा केसांना अगदी प्रॉपर हायड्रेशन प्रोव्हाइड होतं. व्हिडिओ मी ऑलरेडी केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्यामुळे जवसाचा हेअर मास्क कसा तयार करायचा हे तुम्ही बघू शकाल. तो हेअर मास्क तुम्ही केस धुण्याच्या आधी वापरत जा. आठवड्यातून 2दा वापरला, 3दा वापरला, एकदा वापरला तरीही चालेल. तुम्ही तो हेअर मास्क वापरा, तुम्हाला तुमच्या केसांमध्ये अप्रतिम रिझल्ट दिसून येईल. आणि तो रिझल्ट काय आहे ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मॅजिकल हेअर मास्क आहे हा, खूप चांगल्या पद्धतीने काम करतो. तिसरा जो हेअर मास्क आहे तो अगदी सोपा हेअर मास्क आहे, तो म्हणजे दह्याचा हेअर मास्क. तुम्हाला दही घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्ही जे रेग्युलरली वापरता ते तेल मिक्स करायचं आहे. 2 चमचे किंवा 1 चमचा तेल तुम्ही मिक्स करू शकता. आता हा हेअर मास्क तुम्ही केसांच्या मुळांपासून ते अगदी टिप्सपर्यंत व्यवस्थित लावायचं आहे. 20 मिनिटं तुम्हाला थांबायचं आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला केसांना साध्या पाण्याने धुवून टाकायचं आहे. याने सुद्धा अमेझिंग रिझल्ट मिळतील. कर्ली केसांचं काय असतं ना, तुम्ही जेवढं त्यांना मॉइश्चरायझेशन प्रोव्हाइड कराल, जेवढे तुम्ही कंडिशनिंग मास्क वापराल ना, तेवढे तुमचे केस छान राहतील आणि त्यांना स्टायलिंग करणंसुद्धा सोपं होऊन जाईल. त्यामुळे जितके तुम्ही मॉइश्चरायझिंग हेअर मास्क त्याच्यावरती वापराल ना तितकं ते तुमच्या केसांसाठी चांगलं राहील. चौथा जो उपाय आहे तो आहे ऑइल थेरपी. तुम्ही जे तेल वापरता ना ते तुम्ही रेग्युलरली वापरा. केस धुण्याच्या आधी तुम्ही जर आठवड्यातून 2दा समजा हेअर वॉश करत असाल तर मग एकदा तुम्ही हेअर मास्क वापरू शकता आणि एकदा तुम्ही हेअर ऑइलिंग करू शकता. किंवा जर तुम्ही आठवड्यातून 3दा केस धुताय तर तुम्ही 2दा हेअर ऑइलिंग करू शकता आणि एकदा हेअर मास्क वापरू शकता. किंवा तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही 2दा हेअर मास्क आणि एकदा हेअर ऑइलिंग करून तसं तुमच्या केसांना पोषण देऊ शकता, जेणेकरून तुमचे केस खूप सॉफ्ट, स्मूथ आणि शायनी राहतील. अशा पद्धतीने कर्ली केसांवरती नेमके कोणते हेअर मास्क वापरावे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या मैत्रिणींचे केस जर कुरळे असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. तुमचे जर केस कुरळे असतील तर हे हेअर मास्क नक्की ट्राय करा. याच्यातला एकच हेअर मास्क तुम्हाला जो आवडतोय किंवा तुम्हाला जो सोपा वाटतोय तो हेअर मास्क तुम्ही ट्राय करू शकता आणि त्याचा रिझल्ट कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. सोबतच Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.